सकाळ सकाळ हे जोपर्यंत घेत नाही ना तोपर्यंत दिवसाची सुरुवात होत नाही. हे घेतल्यानंतर एक जी किक मिळते ना, त्यानंतर दिवसभराची कामं अशी झटझट होतात. बरेच जण याला चहा म्हणतात, पण मी याला अमृत म्हणते. दिवसातून दोन वेळा हे लागतंच, याची तलब येतेच. तर चला बघूया चहाची रेसिपी. आणि आजच्या या रेसिपीमध्ये एक वेगळंपण आहे, ती म्हणजे ही चहा जी आहे ही टपरीवरची चहाची रेसिपी आहे. चला तर मग बघूयात हा इतका दाटसर परफेक्ट रंगाचा चवीला अमृतासारखा टपरीवाला चहा बनवायचा कसा. या व्हिडिओत मी तीन जणांचा चहा दाखवला आहे, तीन कप चहा. त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलं, पातेल्यामध्ये दीड कप पाणी घातलेलं आहे. गॅस चालू करून त्यावर हे पातेलं ठेवलेलं आहे. पाणी उकळतं आहे तोपर्यंत आपण एक इंच आलं, चार वेलच्या खलबत्त्यात घालून कुटून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, आलं जे आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याचा मातीचा भाग निघाला पाहिजे. पाण्याला उकळ आलेली आहे. या स्टेजला आपण आलं आणि वेलची जी कुटून घेतली होती ती यामध्ये घालून घेऊ. इतपत कुटायची, अगदीच त्याचा लगदासुद्धा नाही करायचा आपल्याला. आलं आणि वेलची घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला जवळजवळ एक ते दोन मिनटं चांगलं उकळू द्यायचं आहे. आलं आणि वेलचीचा अर्क पूर्ण पाण्यात उतरला पाहिजे. आता गॅसची आच अगदी लहान करायची आणि ज्या कपाने आपण पाणी मोजून घेतलं होतं त्याच कपाने आपल्याला दूध मोजून घ्यायचं आहे. ठीक आहे, इथे मी तीन कप चहासाठी पूर्ण भरलेलं दोन कप दूध वापरलं आहे आणि दीड कप पाणी वापरलं आहे. पाणी आपण आधीच उकळायला ठेवलं होतं. ठीक आहे, या स्टेजला आपण दूध घालून घेऊ आणि दुधाला जवळजवळ मध्यम ते मंद आचेवर तीन ते चार मिनटं उकळू देऊ. आता हे आलं, वेलची, पाणी, दूध हे अगदी समरस झालं पाहिजे, चांगलं मिळून आलं पाहिजे. आता तुम्ही कधी जर टपरीवरती चहा प्याला असाल तर तुम्हाला कळेल की त्यांचा जो स्पेशल चहा असतो ना तो थोडासा बासुंदीसारखा लागतो, म्हणजे त्यामध्ये दुधाचा खूप जास्त वापर केला जातो आणि पाण्याचा कमी. तर ही चहा जी आहे ना ती त्या पद्धतीने बनवलेली आहे. ओके, आता याला एक उकळी आली ना की आपण काय करायचं आहे, एक डवळी घ्यायची आहे आणि त्या डवळीने याला या रीतीने वर खाली वर खाली असं करून ढवळून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. आता या स्टेजला जवळजवळ तीन ते चार मिनटं दूध उकळल्याच्या नंतर आपण यामध्ये तीन टीस्पून साखर घालणार आहोत. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण तीन मीडियम साईजचे जे कप असतात त्याला तीन टीस्पून साखर पुरेशी आहे. साखर घालून झाल्यानंतर यामध्ये आपण दोन टीस्पून चहा पावडर घालणार आहोत. मी इथे सोसायटी चहाचा वापर केला आहे.
कारण की प्रत्येक चहा जी आहे ती वेगवेगळा रंग देते. ठीक आहे, मी सोसायटीच्या चहाचा वापर केला होता आणि ती इथे मी दोन टीस्पून घातली आहे. तुम्ही जर कोणत्या वेगळ्या चहाचा उपयोग करत असाल ज्यामध्ये रंग कमी येतो तर इथे तुम्ही चहा पावडर थोडी जास्त घाला, दोन टीस्पूनच्या जागी तीन टीस्पून करू शकता. किंवा तुमची चहा जर अगदीच गडद रंग देत असेल तर तुम्ही थोडीशी कमी चहा पावडर घाला. आता चहा पावडर घातल्यानंतर याला आपण सतत ढवळत राहणार आहोत. आणि काय आहे माहिती आहे, हे ढवळताना साईडला जी मलाई लागली आहे ना पातेल्याला, ती पण काढून काढून त्या चहामध्ये घालायची आहे, तर ती चव जी आहे ना चहाची ती अगदी बासुंदीप्रमाणे लागेल. जशी आपण टपरीवर पितो किंवा आजकाल जे पॉप्युलर टी स्टॉल आहेत तिथे जसा चहा मिळतो हा अगदी तसाच लागतो. आता चहा पावडर घातल्यानंतर ह्याला जवळजवळ तीन ते चार मिनटं आपल्याला मंद ते मध्यम गॅसवर उकळू द्यायचं आहे. उकळण्यासोबतच याला आपण ढवळीने या पद्धतीने ढवळून घ्यायचं आहे. साईडला लागलेली मलाई पातेल्यात टाकत जायची आहे. तीन ते चार मिनटं लागतील. टोटल हा चहा बनायला तुम्हाला नऊ ते दहा मिनटं लागतात, त्याहून जास्त वेळ लागत नाही. आता तुम्ही म्हणाल की आपण जो रेग्युलर घरी चहा बनवतो ज्यामध्ये पाणी आधी उकळायला ठेवतो आणि त्यामध्ये चहा पावडर, साखर, आलं वगैरे सगळं एकदम टाकतो, तर तसं का नाही केलं? तर तसं यासाठी नाही की ज्या वेळेला आपण चहा पावडर आणि साखर आधी पाण्यात टाकतो ना त्यावेळेला ना चहाला खूप जास्त चहा पावडरचा स्मेल येतो. आणि हेच जर आपण आधी आलं आणि वेलची टाकली पाण्यामध्ये आणि ती उकळून घेतली, त्यानंतर दूध टाकलं, साखर टाकली आणि चहा पावडर सगळ्यात लास्टला टाकली ना, की चहा प्यायल्यानंतर जो पहिला स्वाद येईल ना तुम्हाला तो आलं वेलची आणि बासुंदीचा येईल, म्हणजे दुधाचा येईल. आणि चहा पावडरचा जो एक उग्र किंवा एक कडक स्मेल असतो ना तो लास्टला येईल. सो अशा रीतीने टपरीवर ही चहा बनवली जाते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच पद्धतीने घरी देखील करू शकता किंवा कधीतरी वेगळी चव घेण्यासाठी या रीतीने चहा बनवून बघायला काय हरकत आहे. इथे आपला चहा जो आहे तो झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती दाटसर आणि एकदम परफेक्ट रंगाचा चहा झालेला आहे, ना जास्त कडक ना अगदी सौम्य. आता या स्टेजला आपण गॅस बंद करूयात आणि गरम गरम चहा जो आहे तो कपात घालून घेऊयात, गरम गरम सर्व करूयात. ठीक आहे, खूपच छान असा चहा झालेला आहे. तुम्ही जर मोठे मोठे कप भरून चहा पित असाल ना तर हा चहा दोन जणांसाठी पुरेसा आहे आणि जर मीडियम क्वांटिटीत घेत असाल तर तीन कप चहा होतो. ओके, आणि त्याहून कमी पित असाल तर चार जणे देखील पिऊ शकतात. गरमागरम चहा आणि त्यासोबत पार्लेजी बिस्किट किंवा तुमच्या आवडीचं कोणतंही बिस्किट, मस्तपैकी चहाचा आस्वाद घ्या. नक्की हा चहा करून बघा, तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. बाय.